वापस या सेक्शन आगे बढ़ो, डबल आगे आ जाओ, आगे आ जाओ। गाड़ी सेक्शन गाड़ी सेक्शन वापस, गाड़ी सेक्शन वापस, वापस, थाना पुलिस वापस, थाना या सेक्शन जमा के बीच।
महाराष्ट्रासह बुलढाणा जिल्ह्यात देखील नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी मतदान 2 डिसेंबरला पार पडलेलं आहे आणि 21 डिसेंबरला जे आहे या मतदानाचा निकाल येणार आहे. तर आज जे आहे बुलढाणा शहरामध्ये आपण या ठिकाणी बघू शकताय, रूट मार्च जो आहे तो पोलिसांचा निघालेला आहे. मोठ्या प्रमाणात फौजफाटा जो आहे तो या वेगवेगळ्या भागातून कारंजा चौक असेल, जनता चौक असेल, त्याचबरोबर जे आहे मतमोजणीसाठी ही जी प्रक्रिया आहे ती पारदर्शकपणे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी ही फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी रूट मार्च जो आहे तो निघालेला आहे. आणि इक्बाल चौक असेल, यासह जुना परिसर आहे, जुना गावचा परिसर असेल, या परिसरातून हा रूट मार्च जो आहे तो निघालेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय मोठ्या संख्येने जे आहे होमगार्ड असतील, पोलीस असतील आणि QRT force असेल, या सर्व पथकामध्ये यांचा समावेश आहे. आणि 21 तारखेला मतदानाचं जे आहे तो निकाल जो आहे तो 21 तारखेला येणार आहे आणि या 21 तारखेला कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा जो रूट मार्च आहे तो काढण्यात आलेला आहे. आणि संपूर्ण शहरामध्ये कुठलाही भीतीचं वातावरण असू नये आणि मतदान जे आहे, मतदानाचा जो निकाल आहे या वेळेला देखील कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.
Sir, आज पोलिसांच्या डिपार्टमेंटच्या वतीने रूट मार्च आणि सराव करण्यात आला, काय उद्देश आहे?
आज बुलढाणा शहरामध्ये बुलढाणा उपविभागांतर्गत जे पोलीस स्टेशन्स आहेत त्या पोलीस स्टेशनच्या मधील संबंधित अधिकारी आणि अंमलदार यांची आज दंगा काबू योजना बुलढाणा शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. दंगा काबू योजनेच्या सोबतच मॉब डिस्पर्सल ड्रिल आणि रूट मार्च याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 21 डिसेंबर 2025ला नगरपालिका मतमोजणी आहे आणि त्या नगरपालिका मतमोजणीच्या अनुषंगाने बुलढाणा शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी, लोकांमध्ये शांतता त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्याचं काम करावं आणि कुणीही त्या ठिकाणी कायदा मोडणार नाही या अनुषंगाने एक मोहीम जी आहे ती याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेत आहोत.
सर्व नागरिकांना याच्या माध्यमातून आवाहन आहे की नागरिकांनी आगामी मतमोजणीमध्ये पोलीस असेल, प्रशासन असेल यांना सहकार्य करावं. कुठेही काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी निदर्शनास आल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला, त्याचबरोबर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना ती माहिती कळवावी. कुणीही कायदा हातात घेणार नाही या दृष्टीने प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याबरोबर कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही त्या दृष्टीनेच आजचं हे जे नियोजन आपण केलेलं आहे. या दंगा काबू योजनेमध्ये 7 अधिकारी आहेत, त्याचबरोबर 62 पोलीस अंमलदार, 122 होमगार्ड्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे याच्यामध्ये आपलं जे RCP पथक आहे, रॉयट कंट्रोल प्लाटून, ते रॉयट कंट्रोल प्लाटून याच्यामध्ये सहभागी झालेलं आहे. आणि या बुलढाणा शहर आणि परिसरातील नागरिकांना या ठिकाणी निर्भयपणे त्यांचं जनजीवन जे आहे हे या ठिकाणी जगता येणं गरजेचं आहे. याच्यासाठी एक विश्वास देण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत.